नमस्कार मित्रांनो, वनस्पती तंत्र या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, नवरत्न चालू आहे, नववी माळ आणि गुडघेच्या औषधीसाठी आज आपल्याकडं कात्रजून येणार आहेत एकजण आणि एक देहूहून एकजण येणार आहेत. असे जवळच्या जवळच्या लोकांनी गुडघेचं औषध घेऊन जायचं आहे आणि गुडघेदुखीपासून मुक्तता मिळवायची. पारंपरिक चिकित्सालय हे प्रमाणपत्र, पारंपरिक औषधी प्रमाणपत्र आणि हे गुडघ्याचं औषध आहे मित्रांनो. हे गुडघ्याचं औषध म्हणलं तर मित्रांनो, गुडघे दुखी एक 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 दिवसातच दुखणं राहतं आहे मित्रांनो. तर हे बघा, गुडघ्याच्या दुख्याचे हे एक मुळे काल आपण आणलेले आणि ह्या मुळीचं काय करायचं आहे, बारीक वाटायची, गोमूत्रात शिजवून तुम्हाला मुळे गुडघेदुखीवर लावायची. अवघ्या एका दिवसात गुडघ्यातल्या कळा निघालेल्या असतील, गुडघ्यामध्ये पाणी झालं असेल, गुडघ्यात पाणी साचत असेल तर त्या गुडघ्यावर थोडी जखम होईल, जखम होईल, फोड येईल, बेंड फुटल्यासारखं फुटून निघल. तर मित्रांनो, काही काही गुडघ्याला सवय असते पाणी काढायची मणक्यातली, ते पाणी जर त्या मणक्यावर झालं असलं एखाद्या, तर ह्या मुळीचा जर लेप दिला तर त्या मणक्यातलं पण पाणी निघून जाणार आहे मित्रांनो आणि त्या हाडाला मणक्याला परत पाणी व्हायची सवय राहणार नाही. तर ही अशी एक मुळी आहे मित्रांनो. तर ह्याचा दोन तीन नाव आहेत. गोटुळ्याचा येल म्हणतात काही ठिकाणी, कुरमुडीच्या येल म्हणतात, फुसकी म्हणतात, असे एक दोन तीन नावं मला माहिती आहेत. तर ही मुळव्याधासाठी सध्या उगळून लावायची मित्रांनो मुळे. तर अशा मुळे येतात खाली कवळ्या कवळ्या चांगल्या मुळ्या आणायच्यात आणि प्रत्येक झाडाची आपल्याला एकच मुळी काढायची मित्रांनो, सर्व मुळ्या काढायच्या नाहीत. अशा मुळ्या जंगलामध्ये ही भरपूर झाडं आहेत. तुम्हाला हे गुडघेदुखीसाठी सर्वांनी माझ्या संग संपर्क साधून जेवढे आपले आई वडील म्हातारी माणसं असतील, गुडघेदुखीचा एवढा भरपूर त्रास वाढलेला आहे, प्रत्येकाने गुडघेदुखीला संपर्क साधून ह्या मुळीचं चूर्ण करून गोमूत्रात गुडघ्यावर लावायचे. गुडघ्याला अवघ्या एका दिवसातच दुखण्यापासून मुक्तता भेटणार आहे मित्रांनो. कारण हे आपण औषध जे देणार आहेत हे आपले जे काही वृद्ध माणसं आहेत, गरीब गोर माणसं आहेत, त्यांना औषध आपण फुकटच देणार आहेत. कोण पैसे देईल कोण नाही देईल काही त्याचं आपण काय म्हणणार नाही. त्या एखाद्या गोरगरिबाकडे पैसे नसतील, फक्त तुम्हाला औषध घेऊन जायचे इकडं. आणि पोस्टानं जरी पाठवायचे म्हणलं तर तुम्हाला पोस्टाचा खर्च मात्र द्यावा लागणार आहे, कारण मी असे भरपूर फोन येतात, तर कोणाकोणाला फुकट पोस्टाचा तेवढा खर्च द्यावा लागेल. औषध फुकटच आहे, औषधाचं काय नाही. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ मित्रांनो शेअर करा, लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत.